आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. Samaj tv पाहणाऱ्या सर्व रसिकांचं आणि समाजाच्या घटकांचं किंवा समाजामध्ये काम करणाऱ्या सर्व Samaj TVच्या चाहत्यांचं या ठिकाणी मी प्राध्यापक Pradip Edake स्वागत करतो. आज आपण एका वेगळ्या कारणासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. येत्या 24 जून 2022 रोजी पुण्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन येथे एक दिवसीय विद्रोही साहित्य संमेलन होत आहे. या होऊ घातलेल्या विद्रोही साहित्य संमेलनाचे सचिव आपल्या सोबत आज जुडणार आहेत. त्यांच्याकडून आपण आज विद्रोही साहित्य संमेलनाच्या संदर्भाने वेगवेगळ्या तयारीच्या दृष्टिकोनातून आणि त्या विद्रोही साहित्य संमेलनाच्या एकूण उद्देशाच्या संदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर मी आज Samaj tv या आपल्या वाहिनीवर विद्रोही साहित्य संमेलनाचे सचिव अमोलजी Ghatvisave सर यांचं स्वागत करतो. त्यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत. अमोलजी Ghatvisave सर, आपलं मी प्राध्यापक Pradip Edake किनवट वरून स्वागत करतो.
खूप खूप धन्यवाद सरजी.
हा, स्वागत आहे सर. सर, आपण जे पुण्यामध्ये विद्रोही साहित्य संमेलन घेत आहात, तर या पुण्यामध्ये एक दिवसीय विद्रोही साहित्य संमेलन घेण्याचे मागे आपला उद्देश नेमका काय आहे?
उद्देश हा असा आहे की सर्व नव साहित्यिकांना एक हक्काचं व्यासपीठ मिळावं आणि जे विषमतेचं काही स्तोम माजलेला आहे याच्यामध्ये की हे जे कोणी विद्रोही कवी आहेत यांच्या कवितेमधून विषमतेवर वार व्हावा हाच उद्देश आहे आणि एक समानता यावी या उद्देशाने मी माझे सहकारी आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि प्रयत्न चालू आहे.
आपल्या महाराष्ट्रातील आंबेडकरी समुदायाच्या संदर्भाने बऱ्याचदा असं म्हटलं जातं की विद्रोही साहित्य म्हटलं तर मराठी भाषेचा संदर्भ येतो, परंतु त्या मराठी भाषेच्या संदर्भातून आज आपण पाहिलं तर मराठी भाषा बाजूला ठेवून आंबेडकरवाद नावाचा एक शब्द या विद्रोही साहित्य संमेलनाशी जोडलेला आहे. याबाबत आपलं मत काय?
आता एकंदरीत आपण पाहता की महापुरुषांना जातीपातीत आणि रंगात वाटून घेतलेला आहे सर्व समाजातील घटकांनी. की काय होतं की विशिष्ट महापुरुष जर समोर आले की आपलं सरळ सरळ सोपी व्याख्या लोकांनी करून टाकलेली आहे. फुले माळ्यांचे शिवाजी मराठ्यांचे, अण्णाभाऊ मातंगांचे आणि आंबेडकर अर्थात बौद्धांचे किंवा आपण पूर्वीचे महार म्हणूया, पण सध्या बौद्धांचे. तर अशी जी एक व्याख्या केलेली आहे तर ही पूर्णपणे चुकीची आहे. एकंदरीत हे सर्व महापुरुषांची भूमिका की ज्याला आपण समानतेसाठी ही जी कोणती भूमिका होती ही कुठेतरी लोकांना विसर पडलेला आहे, असं माझं वैयक्तिक आणि प्रांजळपणे मत आहे.
बरोबर आहे सर. आपण जे विद्रोही साहित्य संमेलन घेत आहात सर, तर मुळामध्ये हे साहित्य संमेलनच आपण बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनामध्ये आयोजित केलेलं आहे. मग तुम्ही म्हटल्यासारखं की तुमच्या म्हणण्यानुसार की प्रत्येक महापुरुषांना प्रत्येक जाती धर्माच्या लोकांनी आपापल्या जाती धर्मामध्ये बंदिस्त केलेलं आहे.
Yes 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 yes.
तर मग आंबेडकर सांस्कृतिक भवनामध्ये घेतल्या जाणारे या विद्रोही साहित्य संमेलनाला आपल्याला कोणत्या कोणत्या समाजातून कवी साहित्यिक येण्याची अपेक्षा आहे का फक्त आंबेडकरवादीच येतील असंही तुमचा काही कयास आहे?
खूप सुंदर, अगदी अगदी खूप सुंदर प्रश्न विचारलेला आहेत आपण. सर्वप्रथम आपण विद्रोही साहित्य विचार मंच ह्या नावाने रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि जरी डोळ्यासमोर आपण म्हटल्याप्रमाणे की आपला कार्यक्रम सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनात आहे, तर ह्या संमेलनाला कोणत्या स्तरातील किंवा कोणत्या जाती धर्माचे लोक येतील आणि एकंदरीत होतं असं की ज्या वेळेस एक विशिष्ट, आता विद्रोही साहित्य ज्या वेळेस म्हटलं तर विशिष्ट विचारधारेचेच लोक असणार असा ग्रह केलेला असतो सर्व लोकांनी. परंतु तरीही ही जी माझ्या हातात एक पत्रिका पण आहे आणि आपण कार्यक्रमाची जी रूपरेषा तयार केलेली आहे तर सर्व समावेशक कार्यक्रम आहे. आता माझे कितीतरी मित्र आहेत की ते इतर पूर्ण समुदायातील आहेत आणि कार्यकारिणी सुद्धा जी आहे याच्यामध्ये समाजातील विविध घटकातील मंडळी आहेत. आणि अजून दुसरं जर एक महत्वाचं आपल्याला सांगतो की जे आयोजक मंडळ आहे याच्यामध्ये सुद्धा विविधता आहे. बहुजना सर्वच जाती जमाती आल्या, मला काय पर्सनली नाव घ्यायचं नाहीये त्या जातींचं, तर पूर्ण बहुजन आयोजकांमध्ये आहे. अजून एक पूर्ण की इथे जे येणारे आहेत पुरस्कार्थी, तर थोडक्यात आपल्याला त्यांच्याबद्दल माहिती देतो की पुरस्कार्थीमध्ये सर्वात मोठा सामाजिक स्तरावरील जे पुरस्कार आहेत तर ते आहेत मुबारक भाई शेख, तर यांचं समाजकार्य खूप मोठं आहे. आणि त्यासोबतच आणखी सिद्दीक भाई शेख, आता आडनावावरून आपल्या डोळ्यासमोर येतो. त्यानंतर विश्वंभर वराट बहुजनांपैकी आहेत, Vijaymala Vijay Wathore Samaj TV संपादिका. म्हणजे आपण काय केलेलं आहे, एक सर्व समावेशकता कशी येईल ह्या तऱ्हेने आपण विचार केलेला आहे. आणि संपूर्ण पुरस्कार सहभागी कवी आणि गझलकार, आपण फक्त आंबेडकरी तरुण कवी गझलकार डोळ्यासमोर ठेवून कार्यक्रमाची आखणी केलेली नाहीये. या संमेलनामध्ये सर्व जाती धर्मातील लोकांना आपण निमंत्रित केलेलं आहे.
नक्कीच सर, हा जो आपला उद्देश आहे तो जर यशस्वी झाला तर एक भारतीय संविधानाच्या प्रती, डॉक्टर आंबेडकरांनी लिहिलेल्या भारतीय संविधानाच्या प्रती जो संदेश देणारा किंवा मूलभूत हक्काच्या संदर्भाने जो विषय समोर येतो तो आपल्या साहित्य संमेलनातून, विद्रोही साहित्य संमेलनातून नक्कीच पूर्ण होईल.
नक्कीच नक्कीच यशस्वी होणार आहे सर.
मी पण आपली समाज टीव्हीच्या माध्यमातून अशीच अपेक्षा व्यक्त करतो. सर, या साहित्य जे विद्रोही साहित्य संमेलन आपण घेत आहात विद्रोही साहित्य मंचच्या संस्थेच्या माध्यमातून, तर या एक दिवसीय साहित्य संमेलनाचं साधारणतः स्वरूप कसं कसं असेल दिवसभराच्या कार्यक्रमाचं?
स्वरूप असं आहे की कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत संजय आवटे सर, लेखक, पत्रकार, संपादक, दैनिक लोकमत. त्यानंतर संमेलनाध्यक्ष आहेत ज्येष्ठ साहित्यकार आदरणीय डॉक्टर श्रीपाल सबनीस सर, 89व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष. आणि स्वागताध्यक्ष आहेत आदरणीय मोहन बापू कलाटे, सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक आहेत. त्यामध्ये प्रमुख पाहुणे अहमदनगरचे सुहासभाई मुळे, पुण्याचे चंद्रकांत दादा वानखेडे ज्येष्ठ कवी आहेत. कवी, लेखक, दिग्दर्शक माझे परम मित्र हृदय मानव अशोक, मोहिनी कारंडे प्रकाशिका आहेत मैत्री पब्लिकेशन्स, आणि नाशिकचे आदरणीय तानाजी खोडे सर. पहिल्या सत्रातील प्रमुख पाहुणे हे मंडळी आहेत. आणि पहिल्या सत्रामध्ये आपण सामाजिक पुरस्कार देणार आहोत 5. तर ते सामाजिक पुरस्कार्थींचे नावं असे आहेत: सामाजिक कार्यकर्ता, लेखिका, कवयित्री आदरणीय शमीबा पाटील, मुबारकभाई शेख, विश्वंभर वराट विद्रोही कवी आहेत. सरांचं बीजाचे अभंग म्हणून खूप प्रसिद्ध असं अभंगाचा काव्यसंग्रह आहे. त्यानंतर समाज टीव्ही संपादिका कवयित्री विजयमाला विजय वाठोरे, सिद्दीक भाई शेख, अपना वतन संघटना, ते 5 पुरस्कार पहिल्या सत्रामध्ये आहेत. त्यानंतर गजल मुशायरा आहे. गजल मुशायऱ्याचे अध्यक्ष आहेत सुप्रसिद्ध गझलकार अमरावतीचे नंदकिशोर दामोदरे. त्यानंतर गझल सत्र झाल्यानंतर भोजन समारंभ होणार आहे 1:30 ते 2:30. 1:30 ते 2:30 झाल्यानंतर कवी संमेलनाला सुरुवात होणार आहे. कवी संमेलनाचे अध्यक्ष आहेत विद्रोही कवी आदरणीय सुभाष वाघमारे, वालचंद नगर. आणि त्यानंतर आपले पुरस्काराचं वितरण होणार आहे. पुरस्काराचं वितरण असं आहे, नाठाळांच्या माती हानुकाठी साहित्य पुरस्कार, याचं वितरण लेखक अभिनेते किरण माने सरांचं तुका आशेचा किरण लेख संग्रह प्रकाशित झालेला आहे. दर्जेदार आणि संग्रहाविषयी सांगायचं म्हणजे तुकाराम महाराजांचे 40 अभंग घेतलेले आहेत आणि 40 अभंगावरती 40 लेख सरांनी लिहिलेले आहेत. त्यानंतर ज्योती हनुमंत भारती प्राध्यापिका आहेत, बोलावं म्हणते हा त्यांचा काव्यसंग्रह आहे. स्त्री जाणीवेतून स्त्री भूमिका त्यांनी मांडलेली आहे. यानंतर प्रज्ञा बागुल ठाण्याच्या कथाकार आहेत. आंबेडकर नगर हा त्यांचा कथासंग्रह आहे, तर ह्या कथासंग्रहाला सुद्धा पुरस्कार मिळालेला आहे. यानंतर आदरणीय इंजिनियर विकी कांबळे यांचा काव्यसंग्रह आहे जीवन रंग, पुण्याचे आहेत. आणि विशेष म्हणजे इंजिनियर गीतकार आहेत, म्हणजे आपला इंजिनियर पेशा सांभाळून सुद्धा त्यांनी आपला छंद जोपासलेला आहे. आणि त्यानंतर लोकमतचे उपसंपादक माननीय संजय गणेश खंडागळे पत्रकार लेखक आहेत, तर सरांची रहस्य ही कादंबरी आहे. तर ह्या पाचही पुरस्कार्थींना नाठाळ्यांच्या माती हानुकाठी साहित्य पुरस्काराचं वितरण आदरणीय मेघराज राजे भोसले अमर देवकर ह्या सुप्रसिद्ध लेखक आणि अभिनेते यांच्या हस्ते दिला जाणार आहे. अध्यक्ष अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष आहेत मेघराज राजे भोसले आणि अमर देवकर मोरक्या चित्रपट लेखक दिग्दर्शक ह्या मंडळींच्या हस्ते ह्या पुरस्काराचं वितरण होणार आहे. आणि त्यातील दुसऱ्या सत्रातील आणखी 4 पाहुणे आहेत. सकाळच्या हलिमाबी कुरेशी पत्रकार आहेत, गीताली VM संपादिका मिळून साऱ्या जणी, तिसरे आहेत डॉक्टर जयभीम शिंदे संगीतकार जलसाकार आणि चौथे आहेत अशोक सूर्यवंशी निर्माते दिग्दर्शक. ह्या मंडळींच्या हस्ते पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. की नाठाळांच्या माती हानुकाठी काव्य पुरस्कार जे आहेत पुरस्कार्थींचे नाव पण आपल्याला सांगतो. हे 10 पुरस्कार्थी आहेत, संपूर्ण महाराष्ट्रभरातील उदयोन्मुख आणि सुप्रसिद्ध कवी आहेत. प्रमोद घोरपडे अहमदनगर, अमोल शिंदे अहमदनगर, हबप ज्ञानेश्वर महाराज बोरुडे प्रवचनकार आहेत पुणे, रिया पवार मुंबई, अमोल पाटील जळगाव, अनुया काळे ठाणे, विजय कुर्लेकर बीड, संदीप राठोड पारनेर, दीपक धुळे कॉर्पोरेट क्षेत्रातील आहेत पुणे आणि राजू गरमडे चंद्रपूर. या 10 पुरस्कार्थींना आपण नाठाळांच्या माती हानुकाठी काव्य पुरस्काराचं प्रदान करणार आहोत.
नक्कीच सर, आपण जे एक दिवसीय विद्रोही साहित्य संमेलन घेत आहात यामध्ये कला, साहित्य, संगीत आणि इतर सर्व क्षेत्रातील मंडळींना तसेच विविध धर्म, विविध जाती आणि कुठलाही असा जातीय भेदभाव न करता सगळ्यांना सामावून घेत आहात, ही गोष्ट स्वागतार्ह आहे. आपण जर पाहिलं तर विद्रोह या शब्दामध्येच 2500 वर्षापूर्वी जसं प्रचलित जाती व्यवस्था आणि रूढी परंपरेविरुद्ध तथागत गौतम बुद्धांनी विद्रोह केला होता, तीच परंपरा पुढे संत तुकाराम असतील, अनेक समाज सुधारक असतील, त्यामध्ये आपण बऱ्याच महात्मा फुलेंचं नाव घेतो, शाहू महाराजांचं नाव घेतो, शिवाजी महाराजांचं नाव घेतो, ज्यांनी जाती व्यवस्था नष्ट करून प्रचलित जी रूढी परंपरावादी भूमिका होती त्यांच्या विरुद्ध विद्रोह केला, बंड केला. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आज आपण हे जे विद्रोही साहित्य संमेलन घेत आहात हे एक साहित्य आणि सामाजिक क्षेत्रासाठी एक आनंदाची बाब आहे. नक्कीच आपल्या या साहित्य संमेलनाला भरभराटी येईल, यश येईल. पण वेळ काढून आमच्यासाठी या समाज टीव्हीच्या माध्यमातून आपण मुलाखतीसाठी तयार झालात. शेवटचा प्रश्न मी माध्यमातून आपल्याला विचारू इच्छितो की आपण जे एक दिवसीय विद्रोही साहित्य संमेलन आपल्या संस्थेमार्फत मित्र परिवारांच्या सहकार्यानं घेत आहात, या साहित्य संमेलनामधून नेमक्या येणाऱ्या कवी असतील, येणारे साहित्यिक असतील, रसिक असतील, म्हणून नेमक्या आपल्याला या कुठं म्हणतो आता विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या भाषेमध्ये, तर आपल्याला काय अपेक्षा, आपलं साहित्य संमेलन कुठेतरी आम्हाला एक वेगळी प्रेरणा आणि एक वेगळी ऊर्जा निर्माण करणार ठरेल, अशा काय अपेक्षा आपण या संमेलनाच्या संदर्भात बाळगलेल्या आहेत का?
नक्कीच. शिव शाहू फुले बुद्ध आंबेडकर हा विचार तळागाळात पोहोचला पाहिजे. एक समानतेचं आता सध्याचं जर आपण काही वातावरण पाहिलं तर मध्यंतरी जो काही एक प्रकार चालू होता, आजान, त्यानंतर भोंगा, हा जो काही विषय चालू होता, चालिसा वगैरे, तर हा विषय कुठेतरी बंद होऊन एक माणूस म्हणून कसं एक आदर्श आपल्याला जीवन जगता येईल किंवा जातीपातीच्या भिंती दूर सारून की एक माणूसजात कशी निर्माण होईल किंवा बंधुभावाचं वातावरण कसं तयार होईल, ही एक साधारण अपेक्षा आहे एक आंबेडकरी विचारधारेचा अनुयायी म्हणून मी व माझ्या सहकाऱ्यांची. आणि हे जे काही साहित्य संमेलन आपण भरवतोय तर यामध्ये माझ्या सहकाऱ्यांचा सिंहाचा वाटा आहे. तर त्या सहकाऱ्यांचं पण मला नाव घेऊ इच्छितो मी. तर माझे सहकारी राजू वाघमारे संस्थेचे अध्यक्ष आहेत, त्यानंतर समन्वयक सुभाष गवळी आहेत, उपाध्यक्ष प्रकाश घोडके, खजिनदार नितेश रणदिवे, रामहरी वरकले, सूत्रसंचालन आहेत स्नेहल सोनटक्के अमरावतीवरून येणारे आहेत, मधुरा खाडे नाशिकचे आहेत, त्यानंतर राजेंद्र विमलाई श्रीमंत सगर लातूरचे आहेत. हे सर्व मंडळी माझे सहकारी. त्यानंतर विकी कांबळे, हे बरेचसे सहकारी आहेत, यांच्याशिवाय हा कार्यक्रम अपूर्ण होता. आणि काही नावं चुकून राहिले असतील, सर्वांचंच नाव घेणं शक्य होणार नाही, आपल्या वेळेची मर्यादा आहे. बोला सर, पुढे बोला.
नक्कीच सर, आपल्या या एक दिवसीय साहित्य संमेलनाला यश येणार आहे. आपल्या संस्था आपल्या सोबत आहेत, त्याचबरोबर समाज टीव्हीचे सर्व रसिक ही आपल्या या साहित्य विद्रोही साहित्य निमित्त आपल्याशी जोडले गेलेले आहेत. मी समाज टीव्हीच्या माध्यमातून आपल्या एक दिवसीय विद्रोही साहित्य संमेलनाला जे पुण्यामध्ये होणार आहे, जे 24 जूनला होणार आहे, त्या एक दिवसीय विद्रोही साहित्य संमेलनाला एक भरभराटी येवो अशा प्रकारची सदिच्छा व्यक्त करतो. आपण वेळातला वेळ काढून अगदी 8 दिवसावर आपलं साहित्य संमेलन आलेलं आहे, तरी पण एक प्रमुख आपण त्या साहित्य संमेलनाचे कर्ते धर्ते आहात, तरीही वेळातला वेळ काढून आमच्या समाज टीव्ही या टीव्ही चॅनलला आपण मुलाखत दिली, त्याबद्दल मी प्राध्यापक Pradip Edake किनवटहून आपले मी आभार व्यक्त करतो आणि ही मुलाखत इथे संपली असं जाहीर करतो. धन्यवाद सर.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.